आणि पंकजा मुंडेंनी आपल्या जातीसाठी माती खाण्याचं काम केलेलं आहे किंवा इतर आरोपी असेल, ह्या लोकांना सोशल मीडियामध्ये पाठ पाठिंबा देऊन पाठीशी घालण्याचं काम शिकलेले लोक सुद्धा करताना दिसत आहे. हे कोर्टाचे आदेश असताना सुद्धा पंकजा, तत्कालीन ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांनी हे पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. ते राज्यकर्त्यांनी एवढा अतिरेक केलेला आपण बघितलं नाही, पण या बीड जिल्ह्यात एवढा अतिरेक झालेला आहे. आपल्या एकट्या छोट्या एका समाजासाठी त्यांना कसा फायदा, सत्तेच्या माध्यमातून कसा फायदा पोहोचवता येईल चुकीच्या पद्धतीने.
नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि राज्यभर त्या विषयावरून सामान्य नागरिकांसह विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी पक्ष असतील, त्यांनी रान उठवलं आहे. काही आरोपी त्यातले पकडलेत, काही अद्याप बाहेर आहेत, सूत्रधारांवर अजून गुन्हे दाखल झालेले नाही आहेत. बीड एकूणच या प्रकरणावरून चर्चेत आल्यानंतर बीडमधले एक वेगवेगळे कांड समोर येत आहेत. परळीच्या राखेचा विषय असेल, त्यानंतर पीक विमा घोटाळ्याचा विषय असेल, त्याचीही मोठी व्याप्ती आहे असं सांगितलं जात आहे, त्याच्या अजून चौकशा देखील सुरू झाल्या नाही आहेत. त्यानंतर एक आता नवीन प्रकरण सुरेश धस यांनी समोर आणलं आहे, ते म्हणजे बिंदू नामावलीचं. याच विषयावर अभ्यास केलेले प्रशांत इंगळे माझ्यासोबत आहेत. ते मराठा क्रांती मोर्चाचे मुख्य समन्वयक म्हणून काम करतायत, चळवळीमध्ये काम केलेले आहे. अनेक विषयावरून एखादा विषय धरला तर ते एकदम मुळाशी जात आहेत. या विषयाचा त्यांनी मराठवाड्यातला अभ्यास केलेला आहे. ते आता माझ्यासोबत आहेत. इंगळे साहेब, आपलं स्वागत आहे Sattakaranमध्ये.
नमस्कार,
काय नेमकं तुम्ही एकंदरीतच या विषयाचा अभ्यास केल्याच्या नंतर तुम्हाला काय काय गोष्टी नेमक्या दिसून आल्यात?
मी <clears throat> Prashant Ingale, मी मराठा क्रांती मोर्चाचा एक सर्वसामान्य सेवक आहे. मी चळवळीत काम करत असताना, संघटनेत काम करत असताना बरेच विद्यार्थी, डी एड बी एडचे विद्यार्थी मागच्या काळात मला अप्रोच झाले. त्यामध्ये वरिष्ठ लेवलला राजेंद्र आपले कोंढरे साहेब आहेत, ह्यांनी जो बिंदू नामावलीचा जो रोस्टर घोटाळा झालेला आहे जिल्हा परिषदचा, तो विष विषय मार्गी ला म्हणजे मुंबईमध्ये त्यांनी तो विषय मंत्र्यांपुढे किंवा सचिव असेल तो लावून धरला. तर खाली आम्ही विभागीय लेवलला आम्ही शिव जिल्हा परिषद शिव असो किंवा मग तत्काळ आता जे मंत्री होते आपले दीपक केसरकर साहेब, ह्यांना आम्ही पाठपुरावा करून तो बिंदू नामावलीचा जो घोटाळा आहे दुरुस्ती करून घेतली. त्यामध्ये जवळपास जे डी एड बी एडचे जे विद्यार्थी होते यामध्ये जवळपास आठ हजार दोनशे विद्यार्थ्यांना आता या नव्या भरतीमध्ये त्याचा फायदा झाला. तर हे बिंदू नामावली हा जो घोटाळा आहे नेमका कसा असतो मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की हे जे जिल्हा परिषदच्या जे शिक्षक भरती होते या भरतीमध्ये ज्या कॅटेगरीमधून जो शिक्षक नोकरीला लागतो तो शिक्षक एखाद्या जिल्ह्यात जर नियुक्त झाला ना, त्याला त्याला त्याच्या जिल्ह्यात जर परत यायचा असेल तर त्याच्या कॅटेगरीची जागा खाली पाहिजे आणि मग तो बदली होऊन जिल्ह्यात आला ना तर त्या कॅटेगरीवर तो बिंदू दाखवला जातो. परंतु बीडमध्ये प्रचंड मोठा घोटाळा झाला आहे बिंदू नामावली रोस्टर घोटाळ्यामध्ये. तर तत्कालीन दोन हजार चौदा मध्ये बीड जिल्ह्यामध्ये जवळपास एक हजार जागा जागांचा आंतरजिल्हा बदली झाली. त्या एक एक हजार जागांची पूर्ण महाराष्ट्रात जी आंतरजिल्हा बदली झाली त्यामध्ये जवळपास सातशे ते आठशे बदल्या व्हीजेएनटी या कॅटेगरीतल्या झाल्या आणि या व्हीजेएनटी कॅटेगरीमध्ये एन टी डी मध्ये पाचशे ते सहाशे लोक एकट्या बीड जिल्ह्यामध्ये आणण्यात आले आणि त्या कॅटेगरीची जागा खाली नस खाली देखील नव्हती. म्हणजे बिंदू नामावलीमध्ये तो बिंदू खाली नसताना या तत्कालीन त्यावेळेसचे बीड जिल्ह्यामधले जवळेकर नावाचा जो शिव आहे ह्याच्या काळात हा सगळा घोटाळा झालेला आहे. आणि या जवळेकरांच्या काळात ह्या सगळ्या कॅटेगरीचे जे शिक्षक आहेत हे आपल्या जिल्ह्यात बीड जिल्ह्यामध्ये आणण्यात आले पैसे घेऊन, म्हणजे घोटाळा करून. आणि याच्यामध्ये विशिष्ट म्हणजे वंजारी समाजाचे आहेत. एन टी डी मध्ये बी विशिष्ट या व्हीजेएनटी मध्ये एन टी डी मध्ये वंजारी समाजाचे विशिष्ट हे शिक्षक जवळपास पाचशे ते सहाशे शिक्षकांच्या हा म्हणजे बोगस बदल्या करण्यात आल्या आणि यांचे बिंदू आहे ना चुकीच्या S S S T O B C open वर बिंदू दाखवण्यात आले.
हा म्हणजे इतर समाजाच्या ज्या इतर समाजाच्या ज्या जागा आहेत त्या जागेवर यांनाच आणण्यात आलंय.
हा एक म्हणजे बिंदू नामावलीमध्ये हा जे रोस्टर असतं, एक जिल्हा परिषदचा एक रोस्टर असतं बदल्याचं, की कोणत्या कॅटेगरीमध्ये तो कोणता शिक्षक लागला आणि त्याची बदली इथे जर या जिल्ह्यात जर अतिरिक्त जागा किती आहे, कोणत्या जागा खाली आहे आणि ती बदली केल्यानंतर त्या बिंदूवर तो दाखवण्यात येतं. इथं तसं नाही झालं, इथं एक अतिरिक्त हे बदल्या करण्यात आल्या आणि जेव्हा मग हा घोटाळा बाहेर आला त्यावेळेस ते तत्कालीन शिव जे होते ते जवळेकर नावाचे त्यांनी निलंबित सुद्धा झाले. आणि ह्यामध्ये मग काय झालंय की हे एक्सेस झालेले जे शिक्षक आहेत हे ओपनच्या बिंदूवर दाखवण्यात आले, मायक्रो ओबीसीच्या बिंदूवर दाखवण्यात आले, एस टीच्या बिंदूवर दाखवण्यात आले. एक प्रकारे हे बाकीच्या कॅटेगरीवर अन्याय झालेला आहे. आणि ह्यामध्ये लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये राजकीय पाठबळ असल्याशिवाय हे होत नाही. आणि विशेष विशेष म्हणजे बीडमध्ये हे जे मुंडे फॅमिली आहे, तत्कालीन ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडेच्या काळात हा घोळ झालेला आहे आणि पंकजा मुंडेंनी आपल्या जातीसाठी माती खाण्याचं काम केलेलं आहे आणि हे अत्यंत म्हणजे घटनेला धरून नाही आणि हे असे प्रकरण जे घडत गेले त्याच्यामुळे हे एकंदरीत बीड जिल्ह्यामध्ये हे जे आता संतोष देशमुख जे हत्या झाली या हत्येमधून जो सर्व वातावरण ढवळून निघालं आणि हे एक एक विषय भाजपचे आदरणीय आमदार सुरेश धस साहेब यांनी हा विषय लावून धरला. त्याच्यामध्ये पीक विम्याचा घोटाळा असो, ह्या बिंदू नामावलीचा घोटाळा असो, असे वेगवेगळे घोटाळे बाहेर आले. यामध्ये एक तुम्हाला एक एक चक्र दिसतं की एक एका जातीसाठी, एका जातीच्या फायद्यासाठी ह्या राज्यकर्त्यांनी माती खाल्लेली दिसते.
नक्कीच. आता आपण बघतोय की बिंदू नामावलीच्या विषयावरून हे बीड जिल्ह्याचं एक आता हे समोर आलेलं आहे, गेल्या अनेक दिवसांपासून हे झालेलं आहे. आता हे कुठल्या स्टेजला आहे? तुम्ही प्रशासनाच्या दरबारी असेल किंवा इतर गोष्टी असतील याचा पाठपुरावा वगैरे करतायत का?
बिलकुल आम्ही पाठपुरावा करतोय. हे बघा कसं आहे, आपण चळवळीतले कार्यकर्ते आहे, आपण कधीच जाती धर्म पंथाच्या याच्यात अडकलो नाही, कधीच आपण या अँगलने आपण विचार केला नाही. परंतु प्रकर्षाने हे संतोष देशमुखांची जी निर्घृण हत्या झाली, हे प्रकर्षाने हा विषय पुढे आला. सोशल मीडियामध्ये यंगस्टर असेल किंवा शिकलेला वर्ग सुद्धा एक प्रकारे या हत्येचं समर्थन, म्हणजे त्याच्यातले जे गुन्हेगार आहेत, तो वाल्मिक कराड असेल किंवा किंवा इतर आरोपी असेल, ह्या लोकांना सोशल मीडियामध्ये पाठ पाठिंबा देऊन पाठीशी घालण्याचं काम शिकलेले लोक सुद्धा करताना दिसत आहे. हे एवढा गंभीर विषय आहे, त्याच्यामुळे हा आपण कधी जातीपातीच्या विषयावर आपण कधी गेलो नाही, पण आपल्याला ह्या विषयाला अनुषंगाने हे जे दिसत आहे चित्र, म्हणून हे बोलण्याची वेळ आलेली आहे. आणि आम्ही दोन हजार चौदा पासून काम करतोय, त्याच्यामुळे ही किती जातीसाठी माती खाल्लेली आहे हे तुम्हाला दिसूनच येते. दोन हजार चौदा मध्ये हा जो घोटाळा झाला, यानंतर काही शिक्षक आपले ओपनचे काही शिक्षक आहेत संभाजीनगर हायकोर्टात गेले. संभाजी संभाजीनगरच्या हायकोर्टामध्ये दोन हजार अठराला एक जजमेंट आलंय. हे बघा, मी तुम्हाला त्याची प्रत दाखवतो. हे दोन संभाजीनगर हायकोर्टाची जजमेंटची प्रत आहे. यामध्ये कोर्टाने सांगितलंय की जे अतिरिक्त शिक्षक झालेले आहे आणि जे तुम्ही चुकीच्या पद्धतीने जे बदल्या केलेले आहेत आणि जे अतिरिक्त शिक्षक आहे त्यांना तुम्ही त्यांच्या जिल्ह्यात परत पाठवा. हे कोर्टाचे आदेश असताना सुद्धा पंकजा तत्कालीन ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांनी हे पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. त्यावेळेस हे जजमेंट आल्यानंतर मग ते जे शिक्षक होते, जे या जिल चुकीची बदली करून घोटाळ्याच्या माध्यमातून जे आले होते, ते त्याच्यातले काही लोक उपोषणाला बसले. त्यावेळेस पंकजाताईंनी फोन करून सांगितलं की आम्ही बिंदू_नामावली रोस्टर वगैरे आम्ही काही बघणार नाही आणि आम्ही तुमच्यावर अन्याय करणार नाही, आम्ही तुमच्या बदल्या करणार नाही. असंच धडधडीत ते मोबाईल फोनवर बोललेल्याच त्यावेळेस मीडियामध्ये आहे. आणि हे जातीसाठी म्हणजे माती खाण्याचा प्रकार आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक जातीचे मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक जातीचे राजकारणी होऊन गेले, पण कधी हे आम्हाला आपल्याला दिसलं नाही. मी मी ज्या जिल्ह्यातून येतोय, माझं मूळ जे गाव आहे, आमचं यवतमाळ जिल्ह्यात माझं गाव आहे. माझ्या जिल्ह्यात सुद्धा भटक्या समाजातून येणारे व्हीजेएनटी मधील दोन मुख्यमंत्री राहिलेले आहे, सुधाकर नाईक आणि वसंतराव नाईक साहेब, हे त्या कॅटेगरीतून येतात. त्यांच्या काळात सुद्धा एवढा अतिरेक झाला नाही. कोणीही असो, कन्नमवार साहेब होते, मला वाटतं दहा बारा एका एका छोट्या समाजातील एक मुख्यमंत्री होऊन गेले, कन्नमवार साहेब असेल, वसंतराव नाईक साहेब असेल, सुधाकर नाईक साहेब असेल, कोणत्याही राज्यकर्त्यांनी एवढा अतिरेक केलेला आपण बघितलं नाही. पण या बीड जिल्ह्यात एवढा अतिरेक झालेला आहे. आपल्या एकट्या छोट्या एका समाजासाठी त्यांना कसा फायदा, सत्तेच्या माध्यमातून कसा फायदा पोहोचवता येईल, चुकीच्या पद्धतीने कसा फायदा पोहोचवता येईल हे बघितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या घटना बीड जिल्ह्यामध्ये घडत आहे आणि ह्या त्याला कारणीभूत आहेत.
नक्कीच मी तोच विषय घेऊन येतोय की नेमकं आता हे कुठल्या स्टेजला आहे, हे प्रकरण सध्या कुठल्या स्टेजला आहे?
दोन हजार अठरा मध्ये माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिले की त्या शिक्षकांना परत पाठवा आणि तुम्ही बिंदू नामावलीमध्ये रोस्टरमध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याची दुरुस्ती करून घ्या. तत्कालीन आदेश असताना त्यावेळेसचे शिक्षण सचिव आशिम कुमार गुप्ता साहेब यांनी पत्र काढलं होतं. पत्र दाखवतो मी तुम्हाला, हे पत्र आहे आंतरजिल्हा बदलीचं, त्यांना कार्यमुक्त करण्यात यावे म्हणून. पण लगेच पंकजाताई मुंडेंनी हे ते या या पत्राला केराची टोपली दाखवली आणि दुसरं पत्र काढलं की या शिक्षकांना कायम तिथेच करण्यात यावं म्हणून. म्हणजे जजमेंट मधील फक्त एक लाईन त्यांचा म्हणजे कायद्याची एक पळवाट शोधून जजमेंटमध्ये काय होतं की शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्याचं नुकसान न होता या शिक्षकांना तुम्ही बदल्या करून परत त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात परत पाठवा, जे चुकीच्या पद्धतीने आलेले आहेत. तेवढा एक फायदा घेऊन त्यांनी आहे ना शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर तुम्ही त्याच्या बदल्या करू शकला असतात ना, पण ते कोणत्याही गोष्टी पाळल्या नाही. आज दोन हजार अठरा ते आज दोन हजार चोवीस जैशी ती परिस्थिती आहे आणि परत ते त्याच पंकजा_मुंडे आज परत दुसऱ्या खात्याच्या मंत्री होऊन आल्या आहेत. म्हणजे हे किती अतिरेक आहेत. आपण जे हे म्हणजे एका समाजासाठी एका जातीसाठी तुम्ही चुकीच्या पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून फायदे पोहोचायचे हे फार म्हणजे न समजण्यापलीकडे आहे आणि हे फार अतिरेक आहे आणि ह्या अतिरेकाच्या माध्यमातून हे सगळं दिसून येत आहे, हे ज्या घटना घडत आहेत.
हा ना, एकूणच म्हणजे आपण जर बघितलं तर हे सगळ्याच इतर समाजावर अन्याय आहे, केवळ नुसता एकाच समाजावर नाही तर बिंदूवर जे बिंदू नामावलीमध्ये जे इतर याच्यावर जो अन्याय झालाय तसंच म्हणावं लागेल ना.
नक्कीच यामध्ये काय झालेलं आहे की जे एक हजार बदल्या जे महाराष्ट्रात झाले त्यामध्ये पाचशे ते सहाशे जवळपास एका वंजारी समाजाचे एन टी डी मध्ये हे लोक जेव्हा हे घोटाळा बाहेर आल्यावरती मग ते अतिरिक्त बिंदू कुठं दाखवायचे, तर मग त्यामध्ये एस टी एस टी बिंदूवर दाखवण्यात आले, मायक्रो ओबीसीचं नुकसान झालेलं आहे, ओबीसीचं नुकसान झालेलं आहे, यामध्ये ओपन मध्ये बिंदू बिंदू दाखवण्यात आलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे जेव्हा नवीन भरती निघते तर ते एक्सेस अतिरिक्त जे बिंदू असते त्यामुळे त्या बिंदूच्या जागा कमी निघतात ना.
बरोबर आहे.
म्हणजे झालंय काय की यामध्ये स्वतःच्या स्वजातीय शिक्षकांच्या बदल्या चुकीच्या पद्धतीनं तर पाचशे ते सहाशे लोकांच्या बदल्या तर करून घेतल्या, पण नवीन भरतीमध्ये सुद्धा त्या विशिष्ट आपल्या एका जातीच्या जागा सुद्धा जास्त निघालेल्या आहेत. म्हणजे जी बदली बिंदू वेगवेगळ्या बिंदूवर दाखवण्यात आल्यामुळे त्यामध्ये त्यांच्या समाज समाजाला अचानक जागा साहजिकच जागा जास्त निघाल्या, म्हणजे याचा फायदा त्यांना झालेला आहे. तर वेगवेगळ्या माध्यमातून हे फायदा झालेला आहे.
तुमची आता पुढची भूमिका काय असणार आहे?
यामध्ये आम्ही कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करायचं ठरलं होतं, परंतु यात काय झालंय की सलग चार पाच वर्ष कोर्टात भांडून सुद्धा त्याची अंमलबजावणी न झाल्यामुळे काही शिक्षक लोक, काही शिक्षक संघटना आहेत आमच्या, त्यांनी तो पिच्चा सोडून दिला. पण आता ह्या संतोष देशमुखांच्या हत्येच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातले वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधले जे घोटाळे बाहेर आले, त्यामुळे परत हा मुद्दा प्रकर्षाने पुढे आला आणि अंजली दमानियाताईंनी हा मुद्दा लावून धरला, सुरेश धस साहेबांनी हा मुद्दा लावून धरला. त्यामुळे परत आम्ही यामध्ये माननीय उच्च न्यायालयाकडे पिटिशन दाखल करण्याचे आमचे प्रयत्न चालू आहे. मी एक सर्वसामान्य मराठा क्रांती मोर्चातला कार्यकर्ता आहे. माझ्या माझ्या कुटुंबामध्ये कोणी शिक्षक नाही किंवा कोणी डी एड बी एड वाला विद्यार्थी नाही, परंतु एक हा विद्या विद्या काही विद्यार्थी आमच्याकडे आल्यावर हा विषय आम्ही लावून धरला आणि या विषयाच्या खोलापर्यंत आम्ही गेलो आणि परत आम्ही सगळ्यांना एकत्रित करून यावर न्याय न्यायालयाकडे दाद मागण्याचा आम्ही तयारी करतोय.
आपण बघितलं की वेगवेगळ्या घोटाळ्यांनी बीड चर्चेत आलंय. आता नव्यानेच हा बिंदू नामावलीचा जो विषय समोर आला आहे, या विषयामध्ये कसा न्याय मिळतो, या विषयावर कसं काम होतं हे बघणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. प्रशांत भाऊ, आपण वेळ दिला, सविस्तर चर्चा केली, त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.